जय हिंद. सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड शहरातील कासारसाई या गावात एक घटना घडलेली होती, ज्यामध्ये माध्यमांसमोर अ, परप्रांतीय किंवा आजूबाजूच्या गावातले लोकांना बंदी घालण्यासाठी कासारसाई ग्रामपंचायतीने एक ठराव केला म्हणून असं एक माध्यमांसमोर चर्चा होती आणि तिथल्या लोकांना मस्जिदीमध्ये बंधन घालण्यासाठी असा काही ठराव करण्यात आलेला होता. त्याच अनुषंगाने आपण राज्याचे मुख्यमंत्री, अल्पसंख्याक आयोग व पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त यांना पण लेखी निवेदन LokShahi Yuva Foundationच्या माध्यमातून दिलेला होता. त्याच अनुषंगाने त्यांनी तिथले कासारसाईचे सरपंच प्रियंका कैलास गायकवाड यांना बोलून त्यांचा जा जबाब घेतला. त्या जबाबामध्ये त्यांनी असा उल्लेख केले, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. परप्रांतीय मुस्लिम बांधव व्यवसायानिमित्त पंचकृषीमध्ये असलेल्या मुस्लिम बांधव व अन्य आजूबाजूच्या गावातील मुस्लिम बांधवांना मस्जिदीमध्ये येण्यास व प्रार्थनेसाठी प्रतिबंध करण्यास आलेला नाही. तसं कुठलाही ठराव ग्रामसभेत अजेंड्यावर घेतलेला नाही. त्याबाबत ग्रामसभेची सूचना पत्र सादर केले आहे. त्या सूचनेपत्रात वरील कुठलेही निर्णय घेतलेले नसून पंचकृषीमध्ये असलेल्या मुस्लिम बांधव या नमाजासाठी व प्रार्थनेसाठी कोणतेही ग्रामस्थांनी अडवलेले नाही व कुठलेही प्रतिबंध घातलेले नाही. मुस्लिम हे दररोज तसेच शन शुक्रवारी सणावाराला मस्जिदीमध्ये नमाज पठण करत असून त्यांना कोणतेही विरोध केलेला नाही. तसेच सध्या स्थिती नमाज पठण करण्याकरिता येणारे मुस्लिम बांधवांना प्रतिबंध करणारे बॅनर लावलेले नाहीत. ग्रामपंचायत एक संवैधानिक संस्था असून ग्रामपंचायतीकडून असले कोणतेही बॅनर लावण्यात आलेले नाही. तसेच गावातील व आजूबाजूच्या परिसरातील मुस्लिम बांधव आनंदाने राहत असून कुणीतरी अज्ञात इसमाने समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने सदरचे बॅनर लावलेले आहे. तर इथं हे स्पष्ट होतोय की पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त तसेच हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे साहेब यांनी त्यांना समक्ष बोलून त्याचा जबाब घेतला आणि ते एजेंडा जे होता ग्रामसभेचा त्यांनी आम्हाला दाखवला. त्याच्यामध्ये असं कोणत्याही अजेंड्यामध्ये मुस्लिम समाजाला बंदी नमाज पठणसाठी असा कोणताही ठराव घेतलेला नसून मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मुस्लिम बांधवांना व सर्व बांधवांना मी हे इथं सांगू इच्छितो की कोणत्याही अ, अफवांना अ, बळी पडू नका. आपण स्वतः त्या गोष्टीची शहानिशा करणं गरजेचं आहे. LokShahi Yuva Foundation च्या माध्यमातून तक्रार दिल्यानंतर पोलीस अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी स्वतः इथं समक्ष आम्हाला भेटून त्यांनी एक अ, समजपत्र सुद्धा आपल्याला दिल्या दिलेलं आहे संघटनेच्या नावाने आणि त्यांनी हे सांगितले की असा कोणतीही घटना घडलेली नाही आहे आणि जे काय बॅनर होते त्याच्या त्याच्या त्याचं आणि ग्राम अ, पंचायत आणि ग्रामपंचायत सदस्याचा कोणतंही घेणं देणं नाही आहे. जर अशी कोणतीही घटना जर आपल्या परिसरामध्ये घडत असेल जात, लिंग, अ, धर्म बघून, तर हे सरळ सरळ अ, राज्य घटनेचं हे अपमान आहे. राज्यघटनेमध्ये सर्वांना अ, समानतेचा अधिकार दिलेला आहे. हे आपले मूलभूत जे अधिकार आहेत त्याची अंमलबजावणी करणे, त्याचं अ, त्याचे सर्व गोष्टी याचं पालन करणे सर्वांचं तेवढंच अधिकार आहे. हेच इथं या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगेन आणि मी हेही इथं सांगू इच्छितो, अशी कोणती घटना महाराष्ट्र राज्यात असो किंवा जिल्ह्यात कुठेही जर घडत असेल तर आपण आमच्या अ, LokShahi Yuva Foundation च्या अ, ग्रुपवर जॉईंट होऊ शकता, आम्हाला संपर्क करू शकता. आपली काही तक्रार असेल ते तक्रारी आपल्याला नोंदवू शकता आणि कोणतीही घटना जर घट कोणतीही घटना जर संविधान विरोधी असेल तर अ, आपण तुम्हाला मदत करू. आणि या अ, निमित्ताने मी सांगेन की स्थानिक जे प्रशासन असेल, अ, पोलीस प्रशासन असेल, आपण त्यांची मदत घेतली पाहिजे. की जे काही अफवा एक दोन तीन महिन्यामध्ये जे झाली होती की मुस्लिम समाजाला बंदी घालण्यात आलेली आहे, अशी कोणतीही ही फक्त अफवा आहे, असं वस्तुस्थिती अशी कोणतीच घटना घडलेली नाही आहे असं ग्राम अ, पंचायतचे जे सरपंच आहेत त्यांनी स्वतः इथं लेखी स्वरूपात दिलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे आपलं लोकशाही बळकट करण्यासाठी हे भरपूर गरजेचं आहे. धन्यवाद.